अजनी पोलिसांनी जबरी चोरी आणि दहशतीची निर्मिती करणाऱ्या एका आरोपीला अटक केली आहे. या कारवाईमुळे शहरात शांतता प्रस्थापित होण्यास मदत होणार आहे.
अजनी पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार तीन जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ ते आठ चाळीस वाजताच्या सुमारास कुंजीलाल पेठ गल्ली नंबर चार लल्लूच्या किराणा दुकानाजवळील उमेश चौधरी यांच्या भाड्याच्या घरात राहणारा अंकुश उर्फ अक्षय ज्ञानेश्वर वासनिक याने धारदार चाकू घेऊन परिसरात दहशत निर्माण केली. गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार अजनी पोलीस ठाण्याचे पोलीस अधीक्षक नितीन सोमकुवर व त्यांच्या पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांची चाहूल लागताच आरोपी पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना त्याला घेराव घालून ताब्यात घेण्यात आले. झडती घेतली असता त्याच्या कमरेला खोचलेला एक धारदार फोल्डिंग चाकू आणि त्याच्या खिशातून रेडमी टेन कंपनीचा काळ्या रंगाचा मोबाईल फोन मिळून आला. चौकशीत आरोपीने हा मोबाईल दहा दिवसांपूर्वी कोराडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतून एका व्यक्तीकडून चाकू दाखवून हिसकावून घेतल्याचे कबूल केले. या प्रकरणी अजनी पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम चार पंचवीस आणि महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल करून आरोपीला अटक करण्यात आली आहे. आरोपीकडून एकूण सात हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त, अपर पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त परिमंडल चार आणि सहाय्यक पोलीस आयुक्त अजनी विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन चंद्र राजकुमार, पोलीस निरीक्षक लक्ष्मण केंद्रे, पोलीस उपनिरीक्षक सिद्धांत मस्के यांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली.
या कारवाईमुळे शहरात गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरूच असल्याचे दिसून येत आहे. अजनी पोलिसांनी दाखवलेल्या या तत्परतेबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. या घटनेची पुढील तपास सुरू आहे.